जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. पार्वती पते.
अंबरनाथमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आंदोलन केलं. सोमवारी अंबरनाथ तहसीलदार कार्यालयात शेकडोच्या संख्येने विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते जमले होते. छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाच्या कबरीवर शासनाने कारवाई करून ती कबर हटवावी अशी मागणी यावेळी तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली. जर शासनाने या कबरीवर कारवाई केली नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे पदाधिकारी स्वतः ती कबर हटवण्यासाठी तिथे जातील असा गंभीर इशारा यावेळी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलकांकडून देण्यात आला.
आज आम्ही अंबरनाथ जिल्ह्याच्या तहसीलदार कार्यालयामध्ये आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर बजरंग दल आंदोलन करत आहे. जे औरंगजेबाची कबर आहे ते सरकारने त्वरित काढावी, नाही तर बजरंग दल तिकडे कूच करेल. बजरंग दलाचा इतिहास सर्वांना माहीत आहे आणि जसं अफजल खानाच्या कबरीसाठी कूच केली होती तसंच आपल्याला जुना इतिहासही सांगू इच्छितो की राम मंदिराच्या टायमा बाबरी मस्जिदाच्या मस्जिद उद्ध्वस्त करून तिथे भव्य राम मंदिर उभा केलं. हा सर्व बजरंग दलाचा इतिहास लक्षात घेता सरकारला मी सांगू इच्छितो की बजरंग दल आता स्थानिक लेवलवर ह्या निवेदनाद्वारे आपल्या भावना कळवत आहे. जर रस्त्यावर उतरून तिकडे कूच करेल तर जाण्या येण्यासाठी रस्ते पण सगळे बंद करावे लागतील आणि कुठून कार्यकर्ते जातील आणि काय करून येतील हे सरकारला सांगण्याची गरज नाही, त्यांनी लक्षात घ्यावा. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना एक टाईम दिलेला आहे, त्या टायमाच्या आत जर त्यांनी नाही केलं तर बजरंग दल तिकडे कूच करेल आणि आम्ही स्वहाताने आम्ही कारसेवा करण्याचा आमचा इतिहास आहे तो आम्ही त्याची पूर्णवत्ती करू शकतो.
दादा, आपलं नाव आणि पद.
मी दादा गोसावी, विभाग संयोजक आहे बजरंग दलाचा.
जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल अंबरनाथ जिल्ह्याच्या माध्यमातून मान्य तहसील साहेबांना मुख्यमंत्री महोदयांच्या नावे एक निवेदन देण्यात आले आहे. त्या निवेदनामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे, त्या कुकर्मी धर्मद्वेषी असा जो औरंगजेब होता त्याची जी संभाजीनगर येथे जी कबर आहे ती हटवण्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. संभाजी महाराज यांची जो आता एक पिक्चर रिलीज झालेला आहे छावा मूवी, त्या मूवीच्या रिलीज झाल्याच्या नंतर संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे हा जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यामध्ये औरंगजेबाने संभाजी महाराजांवरती जे अत्याचार केले होते चाळीस दिवस, त्याचे जे छल होती, जी झल होती ती एक सर्वसामान्य लोकांमध्ये पोचून त्याचा उद्रेक असा झालेला आहे की सर्वसामान्य जनतेच्या मनात जी औरंगजेबाची कबर आपल्या पवित्र अशा महाराष्ट्र भूमीवरती आहे ती काढून टाकण्याची एक सर्वांच्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली आणि त्याचा आवाज प्रत्येक सर्वसामान्य लोकांच्या मधून फुटू लागला. तोच आवाज आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून आज माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तहसील साहेबांना आज निवेदन देण्यात आले. इशारा तर असा दिला आहे का सध्या तरी सरकारला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि अल्टिमेटम दिलेलं आहे का तुम्ही लवकरात लवकर ती कबर संभाजीनगर इथून हटून त्या जागीचं जागेचं पावित्र्य राखण्यात यावं. सरकारने जर आमची जी मागणी आहे ती पूर्ण केली नाही तर येणाऱ्या कालामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल हा चलो संभाजीनगरचा नारा देत पुन्हा एकदा कारसेवा करेल आणि ती कारसेवा संभाजीनगरची ती कबरीवरती असेल. आधीही कारसेवा केलेली आहे, त्या कारसेवेचा इतिहास हा सर्वसामान्य लोकांना आतापर्यंत माहिती आहे आणि पुन्हा एकदा कारसेवा कर होईल आणि त्याच्यामध्ये त्या कबरीचा समूळ नाश करण्यात येईल.